झालेलो आहे. जर हे लोक असते, सावित्रीबाई नसत्या किंवा भाऊसाहेब पंजाबराव देशमुख नसते, त्यांनी आपल्यासाठी अत्यंत शिवाजी शिक्षण संस्थेसारख्या संस्था काढल्या. बॅरिस्टर झाला माणूस, त्यावेळेस कॅबिनेट मिनिस्टर झाला माणूस, त्यांनी स्वतःचं सगळं सुख अवयारलं आणि तुमच्या आमच्यासाठी शिक्षण संस्था काढल्या. ह्या शिक्षण संस्था काढल्यामुळे तुमच्या आमच्यासारखा सामान्य माणूस आज शिक्षणामध्ये समोर आला आणि आज कुठेतरी एका स्थिरावलेला. आपण जो काही सोकॉल्ड सुशिक्षित समाज म्हणतो, ब्राह्मण समाज, त्यांच्या अजून कुठल्याही लेवलला बरोबरी करू शकलेलो नाही. फक्त आपण वारंवार त्यांचे फक्त दोष काढतो, ते असे आहेत, ते असे आहेत, त्यांनी असं केलं, परंतु आपल्याला त्यांच्यापेक्षा वर कसं जाता येईल, शिक्षणामध्ये वर कसं जाता येईल, रिसर्चमध्ये वर कसं जाता येईल, रिसर्च करणारे किती किती सायंटिस्ट आपल्याला दिसतात सांगा बरं, का नाही दिसत? आपण त्या पद्धतीने गेलो नाही. परंतु टॅलेंट तुमच्यामध्ये ठासून भरलेलं आहे. इतकं टॅलेंट भरलंय तुमच्यामध्ये की ते म्हणतात का तुझं आहे तुझं पाशी, पण मला तू का झोललाशी. आपल्या जवळचं गाव आर्णीच्या आणि यवतमाळच्या मधलं गाव रिठे म्हणून तिथे विद्यार्थी होता, आपला तुम्ही सगळे लोक ओळखत असाल, राहुल रिठे. सरांचं काय नाव? जगदीश रिठे यांचा मुलगा आहे, सगळेजण ओळखतात राहुल त्यांना. 10व्या वर्गात 33वा की 34वा मेरिट आला होता आणि माझ्या मुलाला मी हैदराबादला टाकलं, तोही 5वा मेरिट आला होता बोर्डामध्ये. म्हणून मी रिठे सरांना म्हटलं की सर याला आपण हैदराबादला घेऊन जाऊ. सर म्हणे नाही, कधी पोरगा घराच्या बाहेर राहिला नाही, कसं होईल? आणि तो एकदम गुमसुम झाला, काही बोलत नव्हता. परंतु आपल्या इथून डायमंडची गाडी जाते हैदराबादला, त्याला बसवलं, सरांना सोबत घेतलं. माझ्या मुलाला मी ऑलरेडी 8 दिवस अगोदर तिथे नेऊन सोडलं होतं आणि त्याला मी तिथे नेऊन त्या शाळेमध्ये टाकलं, तिथल्या क्लासेसमध्ये. ज्या क्लासमध्ये ऍडमिशन पाहिजे होती त्या त्याच्यात मिळाली नाही, कारण थोडा उशीर झाला होता आम्हाला. मग माझा मुलगा आणि तो आणि अजून एक भूतकाळचा मुलगा होता, असे तिघे तिथे त्या त्याच्यात टाकले. तो पोरगा बोलला नाही, एकही शब्द बोलला नाही, साहेब जातानाही बोलला नाही आणि 5 दिवस 3-4 दिवस आम्ही तिथे होतो, तो बोलला नाही. परंतु जेव्हा मी वापस निघालो त्याला तिथे सोडून, तेव्हा तोही रडायला लागला आणि रिटे सरही रडायला लागला. रिटे सर म्हणे, सर माझ्या नाही राहणं होऊन राहिलं, मी पोराला वापस येतो. म्हटलं का बरं? नाही मग तो का बरं कसा करून राहिला, काहीतरी काही काही म्हटलं काही करू नका, तुम्ही काही काळजी करू नका. नाही नाही नाही, घेऊन जाऊ. मग मी त्याला एकच फक्त उदाहरण दिलं. मी त्याला म्हटलं की शिवाजी महाराज आपल्या स्वराज्यासाठी 9 वर्षाच्या पोराला त्या परराज्यात सोडून येतात की तिथे काय होईल याचा काही अंदाज नाही, नियम नाही. आणि म्हटलं आपण आपल्या पोराला म्हटलं हॉस्टेलमध्ये सोडू शकत नाही. माझं एक वाक्य खूप कामी पडलं.
आम्ही त्याला तिथे ठेवलं आणि वापस आणलं. तो पोरगा साहेब 12वीमध्ये म्हणजे IITच्या एंट्रन्सला पहिल्या 250 मध्ये होता. IIT खरगपूरला गेला. IIT खरगपूरमधून 5ही वर्ष टॉपरला आला. IIT खरगपूरचा टॉपर म्हणजे भारतातला टॉपर असतो, भारतातला टॉपर आला. त्याच्यानंतर त्याला MIT अमेरिकेमध्ये 100% स्कॉलरशिपवर ऍडमिशन मिळाली. रिटे सरांना एकही रुपया लावावा लागला नाही. त्यांनी तिथे MS केलं MIT मध्ये आणि MIT मध्ये MS केल्यानंतर डल्लास युनिव्हर्सिटी अमेरिकेमध्ये त्याला PG केलं, डॉक्टरेट केलं. आपण त्या सगळ्या पोराला पाहिलेलं आहे. तुमचा टॅलेंट आहे तो समोर गेल्याबरोबर गावातला दुसरा पोरगा भोजने, याच जवळातला, ह्या जवळ्यातला पोरगा, हे या सगळं गाव तुम्ही सगळे पूर्ण पूर्ण ओळखता. इतके टॅलेंटेड लोक आहेत साहेब तुमच्या आमच्यामध्ये, फक्त ते घासले गेले पाहिजे, त्याला योग्य मार्गदर्शन केलं गेलं पाहिजे आणि ते करण्यासाठी सगळ्यांनी आपण स्वतः कार्य केलं पाहिजे, इतरांना कार्य करण्यासाठी प्रवृत्त केलं पाहिजे. यासाठी म्हणून ही सगळी रथयात्रा काढलेली आहे. ही रथयात्रा म्हणजे मराठा जोडो अभियान म्हणजे जसं ते एकदा समुद्र मंथन झालेलं होतं, समुद्र मंथनामधून जसं काय जे काही चांगलं वाईट बाहेर आलेलं असेल तर ते असं एक समुद्र मंथन आहे हे. तर या कोपऱ्यापासून तर त्या कोपऱ्यापर्यंत जायचं आहे. 18 तारखेला ही रथयात्रा निघालेली आहे. 1 मेला त्याचा कार्यक्रम होणार आहे. आपण सगळ्या लोकांनी एकत्र आले, आमचं ऐकून घेतलं त्याबद्दल धन्यवाद.
कौन कहता है आकाश को सुराख नहीं होता, एक पत्थर तो तबीयत से उछालो यारो, या उक्तीप्रमाणे सरांनी सांगितलेलं आहे. आदरणीय रिठे सर स्वर्गवासी झाले, त्यांचा मुलगा अमेरिकेमध्ये शास्त्रज्ञ आहे, दुसरा भोजने सरांचा पण आहे. मित्रांनो, केल्याने होत आहे, आधी केलेच पाहिजे. थोडा कार्यक्रमाचा प्रोटोकॉल टाळून या भाषणाची जी क्रमावली आहे ती बदलून यानंतर आमच्या मराठा सेवा संघाचे विभागीय उपाध्यक्ष दिगंबररावजी जगताप, विभागीय अध्यक्ष सॉरी, ते आपले विचार इथे मांडणार आहेत. तत्पूर्वी सर्वांना मला एक विनंती आणि एक सूचना. मित्रांनो, म्हणतात भुके भजन न होई गोपाल. आपण सगळे अगदी सकाळपासून आमच्या सोबत आहेत. गावंडे साहेब, तुम्ही देखील भुकेले आहात, आम्ही देखील सकाळपासून 8 वाजतापासून, काही मंडळी तर 7 वाजतापासून आमच्या सोबत आहे. आपल्या सर्वांची भोजनाची व्यवस्था वर केलेली आहे, त्यामुळे असं कासावीस होऊन जाण्याचं कारण नाही. फक्त एक दोन भाषणं राहिलेली आहे. यानंतर आदरणीय दिगंबररावजी जगताप सर यांना विनंती करतो, त्यांनी कृपया आपले विचार इथे मांडावे. जगताप सर.
राष्ट्रमाता राजमाता मा जिजाऊ, विश्वभूषण छत्रपती शिवराय, शिवराज्य रक्षक संभाजीराजे, सोबतच तुम्हा आम्हा सर्वांना ज्यांनी जगण्याचा संवैधानिक अधिकार दिला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, समतेचा संदेश देताना ज्यांनी शिक्षणाची दारं सर्वसामान्यांना उघडी केली क्रांतीसूर्य ज्योतिबा फुलेजी, सोबतच या ठिकाणी माझ्यापूर्वी आदरणीय रावते सरांनी ज्या ज्या महामानवांची या ठिकाणी नावं घेतली, नामोल्लेख केला, त्या बहुजनाच्या सर्व अधिष्ठानाला महामानवांना मी प्रथम विनम्र अभिवादन करतो. या ठिकाणी जिजाऊ छत्रपती शिवरायाचे विचार राज्यातील कानाकोपऱ्यामध्ये तुमच्या आमच्या मनमेंदूपर्यंत पोहोचण्यासाठी ज्यांच्या प्रेरणेतून ही संकल्पना पुढे आली ते मराठा सेवा संघाचे संस्थापक युगपुरुष ॲडव्होकेट पुरुषोत्तमजी खेडेकर साहेब आणि त्यांच्या प्रेरणेतून ज्यांनी एक संकल्प केला की या रथयात्रेच्या माध्यमातून आपल्याला महाराष्ट्रातील सर्वसामान्य बहुजनापर्यंत आपल्याला पोहोचायचं आहे, ते या जिजाऊ रथयात्रेचे संकल्पक, मराठा सेवा संघाचे ज्येष्ठ मार्गदर्शक, या ठिकाणी विशेष अतिथीच्या रूपात विराजमान असलेले आदरणीय प्राध्यापक तनपुरे साहेब आणि साहेबासोबतच या विचारपीठावर विराजमान असलेले सर्व सन्माननीय पदाधिकारी, या सभागृहामध्ये उपस्थित असलेले मराठा सेवा संघ, जिजाऊ ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड आणि इतर पक्षाचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, विविध समविचारी संघटनेचे सर्व सन्मान्य पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि जिजाऊ भक्त बंधू भगिनींनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये 18 तारखेला वेरूळ येथून सुरू झालेली जिजाऊ रथयात्रा आज आपल्या या आर्णी शहरामध्ये पोहोचलेली आहे. तत्पूर्वी 7 तारखेला सायंकाळी आपल्या यवतमाळ जिल्ह्यामध्ये आगमन झाल्यानंतर उमरखेड या ठिकाणी रात्रीला उशिरापर्यंत स्वागताचा कार्यक्रम झाला आणि त्या कार्यक्रमामध्ये सर्व समाज बांधव, विविध सामाजिक समविचारी संघटनेचे पदाधिकारी बंधू, माजी आमदार, विद्यमान विविध क्षेत्रातील
उच्च पदावर कार्यरत असणारे सन्माननीय पदाधिकारी यांच्या वतीनं या रथयात्रेचं मोठ्या धुमधडाक्यामध्ये स्वागत करण्यात येत आहे. मी 7 तारखेपासून तर या क्षणापर्यंत या रथयात्रेसोबत आहोत. उमरखेड असेल, महागाव असेल, खडकापाटा असेल, पुसद असेल, दिग्रस असेल, या सर्व ठिकाणी उच्च पदस्थ मंडळींनी आणि सर्वसामान्य समाज बांधवांनी अत्यंत तळमळीने या जिजाऊ रथयात्रेमध्ये सहभागी होऊन चांगल्या पद्धतीने उत्साह कसा अधिक वाढेल या जिजाऊ रथयात्रेतील संयोजकाचा याची पुरेपूर दक्षता घेतलेली आहे. सहकार्याच्या भावनेतून पुढाकार घेतला गेलेला आहे. त्यामध्ये माजी आमदार विजयरावजी खडसे साहेब असतील, माजी आमदार ससाने साहेब असतील, पुसदला काल एवढं जवळपास 12:30 1च्या दरम्यान पदार्पण झाल्यानंतर, आगमन झाल्यानंतर जिजाऊ रथयात्रेचं त्या ठिकाणी महाराष्ट्र बार कौन्सिलचे माजी अध्यक्ष ॲडव्होकेट आशिष देशमुख असतील, पुसद अर्बन बँकेचे शरद मैंजे असतील, शिवाजी शिक्षण संस्थेचे अध्यक्ष आमचे अनिरुद्ध पाटील असतील, या सर्व मंडळींनी उन्हा काळामध्ये पूर्ण वेळ जिजाऊ रथयात्रेसोबत दिला आणि सर्व सन्मान्य मंडळीचा आदरणीय तनपुरे सर असतील, गावंडे साहेब असतील, या सर्वांचा यथोचित सन्मान त्यांच्या विविध प्रतिष्ठानावर बोलावून केला. त्याचं कारण असं की छत्रपती शिवराय, राष्ट्रमाता जिजाऊचे विचार तळागाळातील मंडळीसोबतच उच्च पदस्थांना देखील आज भावून राहिलेले आहे, त्याची प्रचिती येऊन राहिलेली आहे. आणि अशा प्रसंगी आपण कार्यकर्ता या नात्यानं प्रत्येकाने सलग होणं काळाची गरज आहे. माझ्यापूर्वी आदरणीय गावंडे साहेबांनी सांगितलं की आज आपल्या देशामध्ये समाजामध्ये कशा